फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आज आपल्याला बनवायचा आहे व्हेज पुलाव. व्हेज पुलावमध्ये ना मी तुम्हाला काय काय टाकणार आहे, काय काय नाही ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे व्हेजिटेबल सगळे टाकणार आहे, म्हणजे जे घरात अवेलेबल आहे ना तेच टाकून करणार आहे मी. तर मी कशी करते किंवा अजून कशी करायला पाहिजे ते कमेंट करून सांगा आणि सोबतच आपल्या चॅनलला लाईक सुद्धा करा. चला तर फ्रेंड, आता आपण व्हेज पुलाव बनवून घेऊयात. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी मी जे काय घरामध्ये सामान अवेलेबल आहे ना त्याच्यामध्येच करणार आहे. तर आता इथं सर्वप्रथम मी ठेवलेला आहे गॅस पेटवला, गॅस पेटून कुकर ठेवलेला आहे. आणि हो, पुलावमध्ये मी पनीरसुद्धा टाकणार आहे. तर पनीरसुद्धा आणलेलं आहे. तर पनीरचे काप करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग आता मी कुकरमध्ये तेल वगैरे टाकलं आणि नंतर मग म्हटलं थोडंसं फ्राय करून घ्यावं, कारण त्यातलं ना थोडंसं फ्राय करून घेतल्याच्यानंतर त्याचा वाससुद्धा जातो. तर इथे ना मी असा व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करत होते, तुम्हाला सांगत होते मी ते रेसिपी, पण ना व्हिडिओ खूपच मोठा 15-20 मिनिटाचा होत होता, म्हणून मग मी काय ते फास्ट फॉरवर्डमध्ये हे केलेलं आहे. तर फायनली आता छान इथे माझं पनीर असं छान असं ब्राऊन ब्राऊन क्रिस्पी झालेलं आहे. तर मी आता एका डिशमध्ये ते काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे काय दिसत नाही, व्हाईट डिश आणि ते सुद्धा व्हाईटच, तर त्यामुळं दिसत नसेल. आता पुन्हा मी इथे 2 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मग मी अद्रक लसणाची पेस्ट जी काय बघा तुम्ही खलबत्त्यामध्ये मी वाटतच आहे, म्हणजे वाटून ठेवली होती ऑलरेडी, पण तरीही टाकायच्या वेळी थोडीशी वाटली. छान असं तेल कडलं होतं ह्याच्यामध्ये कुकरमध्ये, तर त्या कडलेल्या तेलामध्ये मी छान अशी हे टाकून घेतलेली आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि मस्त तरतरीत झालं होतं. त्यानंतर लगेचच मी 5 ते 6 मिरच्यासुद्धा टाकून घेतल्या, कांदा टाकून घेतला, टोमॅटो टाकून घेतला आणि छान असं त्याला फ्राय करत होते तेलामध्ये. तर किती छान दिसत होतं ना. आणि नंतर लगेचच मग मी तिखट, मीठ, हळद घातली आणि त्यानंतर मग मी घरकुल मसालासुद्धा घातलेला आहे. घरकुल मसाला मला खूप आवडतो, म्हणजे माझ्या प्रत्येक भाजीमध्ये असल्यासारखाच असतो. तर इथं छान अशी हळदसुद्धा घातली आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते घरकुल मसाला. तर खरोखर घरकुल मसाला तो कोणी वापरत नसेल तर तुम्ही वापरू शकता, कारण ना घरकुल मसाल्याने खूप छान टेस्ट येते. बघा किती छान झालेलं आहे. आणि त्यानंतर मग फायनली आता मी तांदूळ आणि त्यामध्ये फ्लावर, गवार ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे जे काय आपल्या घरी होतं ते.
तर ते टाकलेलं आहे. तर ते टाकल्याच्या नंतर मी छान अशी त्याला थोडंसं हलवून वगैरे घेते तांदळाला, म्हणजे फ्रायमध्ये ते सुद्धा छान असे हे होऊन जातील. आणि नंतर त्यानंतर मग मी पाणी वगैरे टाकून घेते. तर बघा इथे मी पाणी वगैरे टाकलेलं आहे आणि पाणी टाकत असताना म्हणजे बघा त्याच्यावरती खूप छान अशी तरी आलेली आहे. तर त्या तरीला थोडा वेळ असं गरम होऊ द्यायचं, म्हणजे उकळी फुटल्यासारखं होऊ द्यायचं आणि त्यानंतर लगेचच पनीरचे पीसेस वगैरे टाकून घ्यायचे. वरचेवर टाकायचे, कारण मग ते खूप डीपमध्ये गेले की मग ते त्याचा चुरा झाल्यासारखा होईल, म्हणून मग मी वरच्यावरच टाकलेले आहे. तर कशी वाटली आजची माझी व्हेज पुलावची रेसिपी ते कॉमेंट करून सांगा. आणि सोबतच जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन येत असतील ना, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही हो. आणि त्या दिवशी भाजीपाला आणलेला होता ना, तर ते मी तसाच फ्रीजमध्ये ठेवला होता. तर म्हटलं आता चला धुवून घेऊया, कारण आता मंडेपासून आपलंसुद्धा रुटीन चालू होईल ना, तर स्वयंपाक वगैरे. तर आता इथं कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या मस्त झालेल्या आहेत. आता मी कुकरच्या शिट्टी काढून घेते आणि मस्त असं डिश रेडी करते. तर डिशमध्ये बघा मी घेतलेला आहे भात आणि मस्त कांदा, टोमॅटो, सॉरी टोमॅटो नाही, कांदा आणि लिंबू घेतलेला आहे. तर छान असं मी खाते. तर बघा कसा वाटतोय, किती छान वाफ निघते त्याच्यामधून. वा, सो yummy, किती yummy झालेला आहे. तर ना हा आहे सकाळचं, म्हणजे सकाळी जे मी शूट केलेलं. तर सकाळी मी ना ब्लाऊज शिवायला घेतला होता आणि तुम्ही बघितलंच असाल कालची ती माझी ना ट्रेंडिंग साडी तुम्ही बघितलीच होती. तर त्या ट्रेंडिंग साडीवरती ना मी हे असं ट्रेंडिंगसुद्धा ब्लाऊजसुद्धा शिवलेलं आहे. तर ते आता पूर्ण झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं हो. आणि तुम्हाला मी शिवलेलं ब्लाऊज, मी केलेला व्हेज पुलाव कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि सोबतच जे कोणी आपले ताई दादा नवीन आपल्या चॅनलला आपलं चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर इथं मी स्लीव्ज जोडून घ्यायचं काम करत आहे. तर आता व्हिडिओमध्ये माझा हा एंडच आहे. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.